चंदगड तालुक्यातील गौळवाडी इथं शिक्षकांसाठी पुष्प शिक्षण परिषद. शिक्षक, केंद्रप्रमुख आणि शैक्षणिक समन्वयकांना नव्या शैक्षणिक धोरणांबाबत सखोल मार्गदर्शन. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रशासकीय सुधारणा आणि सकारात्मक दृष्टिकोनावर भर.
गुणवत्तापूर्ण, विद्यार्थी केंद्रित आणि आधुनिक शिक्षण प्रणाली विकसित करण्याच्या उद्देशाने माणगाव केंद्रांतर्गत चंदगड तालुक्यातील गौळवाडी येथे मराठी विद्या मंदिरात पुष्प चौथे शिक्षण परिषद उत्साहात आणि शैक्षणिक वातावरणात पार पडली. या परिषदेमधून शिक्षक, केंद्रप्रमुख आणि शैक्षणिक समन्वयकांना नव्या शैक्षणिक धोरणाबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. या शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख नंदकुमार होणगेकर होते. प्रास्ताविकात त्यांनी परिषदेमागील भूमिका स्पष्ट करत शाळांच्या प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता, शिक्षकांची कार्यक्षमता आणि विद्यार्थ्यांच्या अध्ययन प्रक्रियेत गुणवत्ता वाढ यासाठी आवश्यक अशा महत्त्वपूर्ण प्रशासकीय सूचना मांडल्या. बदलत्या शिक्षण पद्धती स्वीकारून विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार अध्यापन झाले पाहिजे, असे त्यांनी नमूद केले. खान अकॅडमी अंतर्गत शाळास्तरावर स्वतंत्र वर्ग तयार करून डिजिटल माध्यमातून अध्ययन अध्यापन प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टीने गारगुटकर यांनी मार्गदर्शन केले. आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास विद्यार्थ्यांची संकल्पनात्मक समज अधिक भक्कम होऊ शकते, यावर त्यांनी भर दिला. रमेश कांबळे यांनी निपुण महाराष्ट्र योजना अंतर्गत विद्यार्थ्यांच्या वाचन, लेखन, गणित आणि सर्वांगीण विकासासाठी राबवावयाच्या शैक्षणिक उपाययोजनांवर सविस्तर माहिती दिली. शाळा व्यवस्थापन समितीची भूमिका, शालेय योगदान आणि शिक्षक, पालक, समाज यांच्यातील समन्वयाचे महत्त्वही त्यांनी अधोरेखित केले. एक पाऊल सकारात्मक विकासाच्या दृष्टीने या विषयावर पांडुरंग भोसले यांनी शिक्षकांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विद्यार्थ्यांच्या क्षमता ओळखण्याचे आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचे महत्त्व सांगितले. सकारात्मक वातावरणातूनच गुणवत्तापूर्ण शिक्षण शक्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी संध्या घोळसे यांनी मासिक शैक्षणिक योजनांवर विस्तृत मार्गदर्शन करत वार्षिक उद्दिष्टे, अध्यापनाचे नियोजन, मूल्यांकन पद्धती आणि अध्ययन परिणाम यांचा समतोल कसा साधावा याबाबत माहिती दिली. या परिषदेत केंद्रातील तालुका व जिल्हा स्तरावरील विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू हजगुळकर यांनी प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन वैशाली काकडे यांनी केले. या शिक्षण परिषदेमुळे शिक्षकांना नव्या शैक्षणिक उपक्रमाची दिशा मिळाली असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक, परिणामकारक पाऊल उचलण्यात आले असल्याची भावना उपस्थित शिक्षकांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.